नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता मी वाकटीचं कालवण आणि आमच्याकडे बोलतात बलीला आणि त्यामध्ये बटाटा ॲड केलेला आहे बघा. मस्त होतं, छान होतं. आता बघा मी डायरेक्ट बनवते कुकरमध्ये. आता तेल छान गरम होऊन देऊया. त्यामध्ये कांदा आणि कढीपत्ता छान असे मिक्स करून घेऊया. बघा कांदा छान असा लालसर झाला आहे की त्यामध्ये टाकणार आहे लाल तिखट. आता बघा त्यामध्ये मी ॲड करणार आहे हळद आणि वाकटी स्वच्छ बटाटाने स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो ॲड करते कांद्याच्या ह्याच्यामध्ये. बघा छान असे मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये मी टाकणार आहे कोकम. कोकमशिवाय कुठलीही मच्छी म्हणा, सुकट म्हणा, चव टेस्ट येत नाही आणि आंबटपणा हा पाहिजेच मच्छीमध्ये किंवा सुकट असो. बघा वरून मीठ छान असे मिक्स करून घेऊया आणि पाणी ॲड केलं आहे एक ग्लास. आपल्याला जेवढं पाण्याचं प्रमाण पाहिजे तेवढं. कुकरला 2 शिट्या काढल्यात बघा, मस्त असं वाकटीचं कालवण.